जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील बिरदेव सहकारी बँकेचे संचालक बापूसो दत्तात्रय कोळेकर, वय वर्ष 67, राहणार इचलकरंजी यांचं आज अपघाती निधन झालं. कोळेकर यांचे 6 दिवसापूर्वी दुचाकीवरून येताना अपघात झाला. त्यांना डोक्याला जब्बर मार लागला होता. उपचारासाठी प्रथम इचलकरंजीमधील हॉस्पिटलमध्ये, नंतर कोल्हापूर येथे दाखल केलं होतं. पण उपचार चालू असतानाच त्यांचं निधन झालं. बिरदेव बँकेचे ते काही काळ व्हाईस चेअरमन होते. तसेच मेडके धनगर समाजाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. शहरातील सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीत पालखी आणि धनगरी ढोल सह दिसत असत. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.